नमस्कार. तर ताईंनो बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर बघा, बहुतेक या चार बहिणींवर जे आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण मोठी बातमी समोर पाहणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि विधानसभा निवडणुकीत ही योजना टर्निंग पॉईंट ठरली असून महायुतीला महाविजय मिळवून देणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी आता सरकार मोठा निर्णय घेत आहे. तर काय आहे निर्णय, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जरी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारची अत्यंत महत्त्वाकांक्षी योजना आहे. विधानसभा निवडणुकीत ही योजना टर्निंग पॉईंट ठरलेली आहे. आणि पुढे बघा, येथे एक कार्य पार पडलं आहे. बघा, यावेळी अजित पवार यांनी लाडक्या बहिणींना एक आनंदाची बातमी दिली आहे. तर ते म्हणाले की लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की अनेकजण योजनेबाबत गैरसमज पसरवतात. लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत. एखाद्या महिन्यात हप्ता मिळवण्यास उशीर झाला तर वि विरोधक बघा, जे विरोधक आहेत ते अफवा पसरवतात की लाडक्या बहिणींना योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, ते अफवा पसरवतात. परंतु इथं अजित पवार साहेब यांनी सांगितलं आहे. बघा, अजित पवार यांनी पुढे म्हणाले की लाडक्या बहिणींना आम्ही दर महिन्याला लाभ मिळत राहणार आहे. ही योजना बंद होणार नाही, उलट नव्या प्रस्ताव आणला आणला जात आहेत आणि त्यासाठी काही बँका पुढे आल्या आहेत. नांदेड जिल्हा बँकासोबत मी बोलणार आहे आणि काही बँका सहकारी बँका आहेत, चांगल्या बँका आहेत. योजनेचे दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला दिले जात आहेत. पुढे बघा ताईंनो, तर अशा प्रकारे अजित पवार साहेबांनी सांगितले की लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जात आहेत आणि त्यांना अजून पुढे नवीन प्रस्ताव मांडणार मांडण्यात येणार आहे. उलट त्यांना आता बँक चाळीस हजार रुपयेपर्यंत जे कर्ज आहे, रुपयांपर्यंत अर्थसहाय्य द्यायचे असेल तर त्यांना कर्जाचा हप्ता योजनेतून वळता येईल. बघा, तुम्हाला बँक चाळीस हजार रुपये लोन देणार आहे आणि त्यातून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाडक्या बहीणमधून तुमचा हप्ता कट होणार आहे. तर अशा प्रकारे ज्या बहिणींना घ्यायचं आहे ते घेऊ शकता. म्हणजे तीस ते चाळीस हजार तुम्हाला जे भांडवल आहे ते तुम्हाला जे तुम्हाला छोटे व्यवसाय वगैरे करायचे असतील तर त्यासाठी त्यांनी योजना राबवलेली आहे. आणि बघा, भांडवल म्हणून तीस ते चाळीस हजार रुपये उपलब्ध करून महिलांना उद्योगासाठी, व्यवसायासाठी, हे लाडक्या बहिणींना उद्योग सुरू करायचा असेल आणि भांडवल नसल्यास या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आणि बघा, लाडक्या बहिणींसाठी दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकारकडून देण्यात येत आहेत. पात्र महिलांच्या बँक खात्यात थेट डी बी टी मार्फत हे पैसे जमा होत आहेत.
आतापर्यंत एकूण दहा हप्ते लाडक्या बहिणींना देण्यात आलेले आहेत आणि आता मे महिन्याचा म्हणजेच अकरावा हप्ता लाडक्या बहिणींना मिळणार आहे. तर बघा, संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत. तर लाडक्या बहिणींसाठी दर महिन्याला पंधराशे रुपये राज्य सरकारकडून देण्यात येत आहेत. पात्र महिलांना बँक खात्यात थेट डी बी टीद्वारे पैसे जमा होत आहेत. आतापर्यंत बघा, एकूण दहा हप्ते लाडक्या बहिणींना देण्यात येत आहेत. आता मे महिन्याचा हप्ता म्हणजे अकरावा हप्ता तुम्हाला लाडक्या बहिणींना कधी मिळणार आहेत याबाबत मोठी ब-, बातमी समोर आलेली आहे, मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण की सरकारतर्फे शासनातर्फे जो आहे तर लाडक्या बहिणींसाठी मोठी गुड न्यूज आहे की लाडक्या बहिणींना लवकरच खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर अशा प्रकारे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा मोठा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आणि बघा, ज्यांना ज्यांना अजूनपर्यंत पैसे मिळाले नाहीत तर त्यांनासुद्धा खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, कोणाला पंधराशे येतील तर कोणाला आता एकवीसशे रुपयेसुद्धा जून महिन्यानंतर हे येऊ शकतात. त्यामुळे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी ठरलेली आहे आणि तुम्हाला सरकार जे आहे ते लोन सुविधासुद्धा उपलब्ध करून देत आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही महायुती सरकारने मोठी जी योजना आहे ती सुरू केलेली आहे. आणि बघा, महायुतीला महाविजय मिळवून दिल्याबद्दल त्यांनी सांगितलं होतं की तुम्हाला आम्ही आश्वासन दिलं त्यांनी एक एकवीसशे रुपये देऊ, अजूनपर्यंत फक्त पंधराशे देत आहेत, जे शिंदे साहेबांनी सांगितले होते की ते तुम्ही ते देत आहेत, परंतु एकवीसशे कधी देणार हे लाडक्या बहिणींकडून मोठ्या प्रमाणात विचारणा होत आहे, विचारपूस केली जात आहे, त्यांच्याकडून प्रश्न मांडले जात आहेत शासनाला की लवकरात लवकर तुम्ही एकवीसशे रुपये आम्हाला द्यावेत. तर अशा प्रकारे बघा, जास्तीत जास्त बहिणींनी मॅसेज करा की लाड लाडकी बहीण योजनेअंतर्गत शासनातर्फे हे मॅसेज गेले पाहिजेत की योजनेअंतर्गत आम्हाला एकवीसशे रुपये हप्ता द्यावा, तुम्ही जे वचन दिलेलं होतं ते वचन तुम्ही पूर्ण करा, असं जास्तीत जास्त बहिणींनी मॅसेजमध्ये टाईप करून पाठवा. आणि बघा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता मिळणार म्हणजे मिळणार, तर कारण त्यांनी सांगितलेले आहे. बघा, उपमुख्यमंत्री जे आहेत शिंदे साहेब यांनी सुद्धा सांगितले होते की त्यांनी सांगितलं होते की तुम्हाला एकवीसशे रुपये आम्ही देऊ. तर बघा, अशा प्रकारे आता हे जे सरकार आहे महायुती सरकार, ते आमचं सरकार आल्यानंतर तुम्हाला आम्ही पैसे देणार असे ते म्हटलेले होते, परंतु अजूनपर्यंत कोणालाही पैसे मिळाले नाहीत. फक्त पंधराशे रुपये जे आहेत ते चालू आहे. दोन हजार चोवीसमधले जे पंधराशे रुपये हप्ता तुम्हाला मिळत होता तोच चालू आहे. एकवीसशे रुपये जास्तीत जास्त बहिणींना मिळावेत यासाठी मोठ्या प्रमाणात युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झालेले आहेत आणि या योजनेच्या माध्यमातून जास्तीत जास्त बहिणींना सक्षम व्हावेत, स्वतःच्या पायावर उभे राहता यावे यासाठी सरकार छोटे मोठे प्रयत्न सुरू करत आहेत. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठमोठ्या नवनवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहेत. व्हिडिओला थोडा बी स्किप करणं करत नका, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाचे आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.